आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील महायुतीच्या पंधरा जणांनी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, आमदार किरण सामंत, माजी आमदार राजन साळवी आदींच्या उपस्थितीत आज आपापले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत जीवन देसाई यांच्याकडे दिले आहेत.
सर समोर सेम. ओके, असंच घ्या. हा बरोबर आहे. हा एक मिनिट हा. समोर सेम. वेल डन. बरोबर आहे. नाही नाही बरोबर बरोबर नाही घे, घे. राहू दे राहू दे, असंच घे. ओके हा. हा मॅडम समोर. हा काय रे? समोर. Okay, same same. Thank you. त्या साईडला मॅडम, त्या साईडला मधून घेऊ मग. हां चालेल चालेल. ओके चालेल. Same, wait wait, same sir.
आणि तुला पाहिजे तसं.
समोर. Okay, same same. Thank you.
पहिल्या टप्प्यात उमेदवारी अर्ज दाखल करणारे महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होतील असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
अर्ज भरले गेले महायुतीकडून, तर किती अर्ज भरले गेले आणि नगराध्यक्ष?
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे पंधरा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि पंधराच्या पंधरा उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. सतरा तारखेला अकरा वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की पंधरा हजारच्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
खेडमध्ये नाराजी आहे का?
अजिबात नाही.
दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या पंधरा जणांनी आज जोरदार शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये शिवसेनेचे नऊ आणि सहा भाजपचे उमेदवार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां समोर. ओके, समोर. Okay, same same. Thank you. हां निमेश दे. अच्छा समोर.
आपल्याला उमेदवारी दिल्याबद्दल युवा सामाजिक कार्यकर्ते सौरभ मलुष्टे यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
अर्ज भरले गेले महायुतीकडून, अ, तर किती अर्ज भरले गेले आणि नगराध्यक्ष?
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे पंधरा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि पंधराच्या पंधरा उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. सतरा तारखेला अकरा वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की पंधरा हजारच्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
खेडमध्ये नाराजी आहे का?
अजिबात नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.